फ्रेंड्स, हम मंगल ग्रह जाने वाले हैं। अभी हम रिक्शा में बैठे हैं, बहुत ट्रैफिक है। हम अभी मंगल ग्रह पहुंचने वाले। हाय फ्रेंड्स, अभी देखो कितनी अच्छी दुकान है, ट्रैफिक है। हम अभी मंगल
बोल आता.
हाय फ्रेंड्स, ये है, हम आ गए हैं मंगल ग्रह। बहुत अच्छा मौसम है फ्रेंड्स, कितना अच्छा है। हाय फ्रेंड्स, ये है मंगल ग्रह। यहाँ पे अलग अलग लोग आए हैं, बहुत गर्दी है, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, मंदिर भी बहुत अच्छा है फ्रेंड्स, बहुत सारे लोग हैं।
श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगलाचा ही स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, हे मंगळ ग्रह मंदिर आहे. अमळनेर तालुका, जिल्हा जळगावमध्ये येतो. फक्त भारतामध्ये दोनच असे मंगळ ग्रह आहे असं मला माहिती आहे. मला जास्त माहिती नाही आहे, जेवढी माहिती तेवढी सांगते. मंगळ ग्रह हे भारतात दोनच आहेत. एक अमळनेर तालुक्यात येतं आणि दुसरं मला माहीत नाही कुठे येतं मंगळ ग्रह, पण असे दोनच मंगळ ग्रह आहेत. तर हे मंगळ ग्रह बघू शकता, खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी असते भाविकांची. आज मंगळवार असल्यामुळे खूप अशी गर्दी होती. दूरदूरचे भाविक दर्शनासाठी येत असता मंगळ ग्रह मंदिरावर. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी. बघा, खूप मोठ्या प्रचंडात अशी गर्दी. आम्ही मंगळ ग्रहावर गेलो तर तिथं आरती चालू होती, 6ची आरती होती. ह्या आरतीला 1 तास लागत असतो. बघा किती गर्दी होती. आम्ही सर्वांनी असं छानपैकी मंगळग्रहाचं दर्शन घेतलं आणि मंगळ ग्रहाचा एवढा मोठा परिसर आहे तो आम्ही संपूर्ण फिरलो. तुम्हाला दाखवणारच आहे तो परिसर. खूप मोठा प्रचंड असा परिसर आहे हा मंगळग्रहाचा. खूप प्रसन्नता वाटत होती आम्हाला तिथं गेल्यावर. त्यानंतर आम्ही प्रसाद घेतला मंगळग्रहाचं दर्शन झाल्यानंतर. बघा, मंगळग्रह म्हणजे खूप मोठं मंदिर आहे. कोणत्याही मंदिराचं एक महत्त्व असतं, तशाच ह्या मंगळग्रह मंदिर यांचं एक महत्त्व आहे. बघा, आपली जन्मपत्रिका असते, लग्नपत्रिका असते, त्याच्यात मंगळदोष निघत असतात, बरोबर? तर आपले मंगळदोष आणि जन्मपत्रिकेत निघणारे मंगळदोष हे निवारण करण्यासाठी या मंगळग्रहावर येत असतात. ज्यांच्या लग्नपत्रिकेमध्ये मंगळदोष असतो इथं अभिषेक केला जातो सकाळी.
अभिषेक केला जातो आणि ज्यांच्या जन्मपत्रिकेत मंगळ दोष असेल त्यांच्याही अभिषेक केला जातो. तिथं पावती फाडावी लागते. आता ती कितीची पावती मला माहिती नाही, कारण की आम्ही संध्याकाळी गेलो होतो. सकाळी गेलो असतो सर्व तुम्हाला दाखवलं असतं अभिषेक कशा प्रकारे केलं जातं. तिथं ब्राह्मणही असतात. खूप मोठ्या प्रमाणात असं अभिषेक केला जातो. मंगळ ग्रह ज्यांच्या लग्नपत्रिकेमध्ये मंगळ दोष असतील, जन्मपत्रिकेत मंगळ दोष असतील आणि तुमची काही इच्छा असेल तर ते 5 मंगळवार तुम्हाला यावे लागता. तुम्ही मंगळाच्या 5 फेऱ्याही मारू शकता आल्यावर, असं काही नाही, ज्याची त्याची भावना असते. तर तुम्ही या मंगळ ग्रह येऊ शकतात. आपले जे जन्मपत्रिकेत म्हणा लग्नपत्रिकेत जे दोष असतात ते निवारण करण्यासाठी या मंगळ ग्रहावर येत असतात भाविक. राहण्याची पण सोय इथे, महाप्रसादही दिला जातो. तिथं पावती असते ती फाडावी लागते आपल्याला. सर्व प्रकारच्या सेवा सुविधा इथं उपलब्ध आहेत या मंगळ ग्रहावर. तुम्ही एकदा नक्की भेट द्या या मंगळ ग्रहावर. बघा आपले स्वामी महाराजही आहेत, बघू शकतात. भाविक दर्शन घेत आहे आपले स्वामी महाराजांचं. त्याच्यानंतर समोर कॅन्टीन होती, तिथं खूप असं मोठ्या प्रमाणात ऊन आहे, तर आम्ही सर्वांनी आईस्क्रीम घेतल्या, बसलो. बघू शकता आम्ही सर्वांनी आईस्क्रीम खाल्ल्या. समोरच एक कॅन्टीन पण आहे, तिथं खाण्याची पूर्ण व्यवस्था पण आहे. ज्यांना कोणाला मंगळ ग्रहावर यायचं असेल तर त्यांनी येऊ शकतात. ज्या मुला मुलींची लग्न जमत नसतील, मंगळ दोष असतील तर त्यांनी जरूर भेट द्या मंगळ ग्रहावर. तिथं भटजी असतात, ते आपल्याला सर्व सांगत असतात. बघता खूप मोठा असा परिसर आहे. आणि बघा वडाच्या झाडाखाली आपले स्वामी महाराज विराजमान आहेत, त्यांची स्थापना केलेली आहे. बघा फिश किती सुंदर आहे, डस्टबिन फिशची तयार केलेली आहे. इथं शिवपार्वती पण आहेत, बघू शकता. कमळाची फुलं आहेत, छान असं एकदम म्हणजे प्रसन्न वाटत होतं. इथं भरपूर असे भाविक येत असतात, फोटो शूट वगैरे मोठ्या प्रमाणात इथं केली जाते. खूप छान असं वाटतं. बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे. ही आहे बहिणीची मुलगी, हिचं नाव कनिष्का आहे. तिला पण बोलायचं होतं.
बघू शकता कमळाची फुलं अशी. बघा, इथं काळभैरवांचं मंदिर पण होतं. काळभैरव माता पण होती आणि काळभैरवही होते. त्यांचंही मंदिराची स्थापना केलेली आहे. बघू शकता किती छान अशी मूर्ती आहे काळभैरवांची.
कागद भरे. ये मंदिर में सब लोग पूजा करने को आते हैं, तो हम भी आज पूजा करने को आए हैं. बहुत अलग अलग गांव के लोग आते हैं मंगल ग्रह में, बाहर दूर से आते हैं. आज है हनुमान जयंती, इसलिए सब लोग मंगल ग्रह में आए हैं. तो आप सबका नमस्ते. आप वीडियो को लाइक करना जरूर ना भूलिए.
बोल.
फ्रेंड्स, ये है महादेव की पिंड, बहुत सुंदर है, बहुत अच्छी है. फ्रेंड्स, बहुत अच्छी है, कितनी सुंदर पिंड है महादेव की. Thank you friends.
हिचं नाव कनिष्का आहे. हिला स्पीच द्यायला खूप आवडतं, म्हणून तिला पण तुमच्यासोबत बोलायचं होतं. तिला यूट्यूबला बोलायला खूप आवडतं, म्हणून ती तुम्हाला सांगत होती थोडी थोडी माहिती. तिला जेवढी माहिती होती तेवढी तुमच्यासोबत शेअर करत होती. बघा, खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होती. आरती झाल्यानंतर पण बघू शकता. मूर्ती अशी स्पष्ट दाखवली गेली नाही, कारण की तिथं लाइटिंग होती खूप, म्हणून असं पूर्ण असं दिसली नाही. आणि भाविकांची खूप मोठी गर्दी असते. एक एक मिनिटात म्हणजे दर्शन घेऊन निघायचं असतं. जास्त वेळ उभं राहू देत नाही. जिथं मोठं मंदिर असतं तिथं जास्त दर्शनाला म्हणजे जास्त वेळ आपल्याला उभं राहू देत नसतात. म्हणून मला जेवढं शूट करता आलं मी तेवढं मंगळ ग्रहाचं शूटिंग तुमच्यासमोर दाखवते. छोटे छोटे क्लिप समजून घ्या. बघा, ओम सोम पण उभे होते, त्यांचं दर्शन राहिलं होतं. बघा, मी खूप घेण्याचा प्रयत्न केला पण ते लायटिंगमुळे स्पष्ट असं दिसलं नाही. आणि भाविक अशी ओटीच्या म्हणजे नारळ वगैरे देत असतात, खडीसाखर. जसं आपण स्वामी महाराजांच्या मठात जातो, नारळ खडीसाखर अर्पण करत असतो, त्याचप्रमाणे तिथं खडीसाखर नारळ देतात. तुम्ही मसूरची डाळ आणि गूळ नक्की घेऊन जा जात असणार तर मंगळ ग्रहावर. हे बघा, हे पाठीमागचे मंगळ ग्रहाचं हे पण एक यंत्र आहे. ते सर्वे ते दादा वाचत होते, पण त्याच्याबद्दल जास्त माहीत नाही. आणि समोर जे झील दिसते ती विष्णू भगवानांचं खूप अशी मस्त सुंदर अशी मूर्ती होती. इथं आम्ही सर्वांनी टीका लावला.
हाय फ्रेंड्स, ये लोग टिक्का लगा रहे हैं हमको, बहुत अच्छी दिख रही है.
बघू शकता.
Thank you.
फोटो फोटो चालू होता, चला. अरे बंद.
दोन चोरटे बामटे इथे गलीमध्ये.
फोटो काढू का तुझा? आमचा फोटोशूटचा कार्यक्रम चालू होता. आम्हाला जिथं चांगलं सीन दिसलं, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात इथं फोटोशूट केलं जातं. बघा गरुड आहे, किती सुंदर गरुड आहे इथं विष्णू भगवानांचा.
खूप आवडतं ना या सगळ्याच्या.
असे खूप मस्त केलेले आहे त्यांनी गरुड. बघा इकडं कळस पण किती सुंदर तयार केलेला आहे, बघू शकता. हे मंगळ ग्रह मंदिर आहे, अमळनेर तालुक्यात येतं. तुम्हाला जर जायचं असेल, भेट द्यायची असेल तर तुम्ही जाऊ शकतात. तुम्हाला म्हणजे मुलामुलींचे लग्न जमत नसतील किंवा मंगळदोष असतील, काही काम होत नसतील तर तुम्ही या मंगळग्रहात जाऊ शकतात. 5 मंगळवार उपास करू शकतात. आपली इच्छा पूर्ण होत असते. खूप भाविक मंदिरात येत असतात. बघा आम्हाला 6 वाजता आलो होतो. बघा अंधार पडत होतं आणि गार्डनही तिथं मुलांना खेळण्यासाठी बघू शकता.
गार्डन आहे.
गार्डनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यांना बंद करायचं होतं गार्डन, पण आम्ही गेलो मध्ये. फक्त 5-10 मिनटं आम्ही सर्व म्हणजे कनिष्काला सर्व गार्डन, तिचं गार्डनला चल गार्डनचं असं चालू होतं म्हणून तिला गार्डनमध्ये नेलं. बघू शकता खूप मस्ती केली गार्डनमध्ये तिने. बघू शकता कनिष्का, तिने एकही असं सोडलं नाही. झोका बघा, डायनासोर पण आहे. लहान मुलांसाठी खूप छान असं गार्डन आहे इथं. बघा मंगळग्रह आम्ही असं खूप मस्ती एन्जॉय केलं मस्तपैकी मुलांनी. तुम्ही पण या मंगळग्रहावर भेट द्या. खूप असा सुंदर परिसर आहे. आपले स्वामी महाराज पण विराज आहे, महादेवांचं पिंड आहे, काळभैरवांचं मंदिर आहे. आणि
खेल रहे ट्रॉली रोल. फ्रेंड्स, आप मैं खेलती हूँ, आप देखो. मागे करायचं का पुढे करायचंय? मागे करायचं का पुढे करायचं?
मागे, माग कर, माग. हा, असं कर.
चला बेटा, बंद झाला आता, चला, 7 वाजले.
चला, कर, पटकन कर. ओम, तू कर, तू कर ओम. अरे, लहान मोठे सगळं.
चलो.
ये आज.
Thank you.
कनिष्काने खूप मोठ्या प्रमाणात गार्डनमध्ये एन्जॉय केलं. बघू शकता, तिची मस्ती, मौज मस्ती चालूच होती.
हाय फ्रेंड्स, अच्छा, अभी हम पार्क में आए, बहुत मजे है हमको.
<laughs> मुलांना अशा प्रकारे गार्डनमध्ये घेऊन जायचं, ते खूप आनंदात राहत असतात.
आप भी आना मंगल ग्रह में. Thank you.
बघू शकता, आम्हाला 7 वाजले होते, गार्डन बंद करण्याची वेळ पण आली होती.
हा चल.
मंगळ ग्रहाचं मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.
काय झालं रे?
काय?